मंत्रभूमी, तंत्रभूमी ते IT park आणि आता वाईन कॅपिटल अशी ओळख नाशिकची आहे. त्यासोबतच आता नाशिक हे वेलनेस हब देखील तयार होत आहे आणि त्यामुळेच नाशिकला आपल्या हक्काचं घर असावं असं ज्यांचं ज्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेडकोच्या वतीनं एकाच छताखाली घराचे आणि व्यावसायिक प्रॉपर्टीचे पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी होमेथॉन हे प्रॉपर्टी एक्सपो अरेंज केलेलं आहे. आपण बघू शकता, नाशिकमधील डोंगरे वसतिगृह इथे किती भव्य प्रमाणात हे होमेथॉन एक्झिबिशन प्रॉपर्टी एक्सपो सुरू आहे आणि या अंतर्गत आता एकाच छताखाली 3 लाखापासून 12 कोटीपर्यंतच्या प्रॉपर्टी तुम्हाला खरेदी करता येणार आहे. आज मोठ्या शानदार पद्धतीने होमेथॉन प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. आपले विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण बघू शकतो किती उदंड प्रतिसाद नागरिकांचा या होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपोला लाभताना दिसतो आहे. इथे साधारण 150च्या वरती स्टॉल्स आहेत, जिथे तुम्हाला प्लॉट, घर, फ्लॅट, बंगलोज, विलाज आणि यासोबतच व्यावसायिक आस्थापना खरेदी करण्यासाठी म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टी देखील आपण खरेदी करू शकतो, असे अनेक पर्याय एकाच छताखाली उपलब्ध करून दिले आहेत नरेडकोने. तदनंतर सर्व मान्यवरांनी होमेथॉनचे प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या स्टॉलला भेट दिली. या उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम, नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, NMRDAचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे डेप्युटी जनरल मॅनेजर CB Singh, LIC हाऊसिंगचे अमोल गायके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर नरेडको नाशिकचे अध्यक्ष अभय तातेड, नरेडकोचे सचिव सुनील गवादे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, होमेथॉनचे समन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, प्रदर्शनाचे प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे आणि ललित रुंगठा ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा ललित रुंगठा आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सर्व मान्यवरांचा नरेडकोच्या वतीनं सत्कार करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमात बोलताना विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे म्हणाले की नाशिकचा विकास झपाट्याने होत आहे, परंतु केवळ घरे बांधून होणार नाही, तर येथे उद्योग वाढले पाहिजे. उद्योग वाढला तर रोजगार वाढेल आणि रोजगार वाढला तर ग्राहकांची क्रयशक्ती वाढेल आणि यातूनच रिअल इस्टेट क्षेत्राला बूस्ट मिळेल. प्रास्ताविकात नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड यांनी नरेडको संस्थेविषयी माहिती दिली, तर नरेडकोचे सचिव सुनील गवादे यांनी नरेडकोच्या कार्याबाबत माहिती देताना विशेष करून महारेरा संदर्भात बांधकाम व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष प्रतिनिधींची तसेच वकिलांची नियुक्ती केल्याचं सांगितलं. होमेथॉनमध्ये प्रॉपर्टी बुक करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला नरेडकोच्या वतीनं चांदीचा शिक्का भेट म्हणून देण्यात येणार आहे. याच अनुषंगाने काल पहिल्याच दिवशी नेरकर बिल्डर्स यांच्या प्रोजेक्टमध्ये बुकिंग करणाऱ्या 4 ग्राहकांना चांदीचा शिक्का भेट म्हणून देण्यात आला. यावेळी होमेथॉन प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी नरेडकोच्या या उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
माझ्याकडे आलेली टोटल बातमी जी आहे ती आमच्याकडे टोटल आज 18 फ्लॅटची विक्री, 4 शॉप्स आणि 8 प्लॉट इतकी विक्री आज पहिल्याच दिवशी झालेली आणि जवळपास 10,000 नागरिकांनी भेट दिलेली आहे. मी या माध्यमातून आवर्जून नागरिकांना सांगेल का एक्सपो हा 25 डिसेंबर पर्यंत रात्री 8:30 पर्यंत आहे, म्हणजे उद्यापासून देखील 4 दिवस आहे. आपण मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा, आपला स्वप्नातला घर पूर्ण करावा.
होमेथॉन प्रदर्शनाला भेट देण्यासाठी आलेले प्रोफेशनल रिटेलर्स असोसिएशन ऑफ नाशिकचे प्रेसिडेंट विक्रांत आव्हाड आणि त्यांची टीम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी सगळ्यांना आवाहन करतो की नरेडकोनी होमेथॉन हे एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं आहे, त्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा, व्हिजिट करावं. तुम्हाला एका छताखाली अनेक प्रोजेक्ट इथे बघायला मिळतील. ज्यांना घर घ्यायची इच्छा आहे त्यांच्यासाठी बरेच इथे ऑप्शन उपलब्ध आहे. तर प्रांततर्फे मी सगळ्यांना नाशिककरांना आवाहन करतो की तुम्ही नक्की ह्या प्रदर्शनास भेट द्या.
या कार्यक्रमास नरेडकोचे वेस्टचे अध्यक्ष हितेश ठक्कर, क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाई ठक्कर, महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित यांनी केले.
या प्रदर्शनाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची आज 22 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता या प्रदर्शनाच्या ठिकाणी प्रकट मुलाखत आहे. त्या या प्रदर्शनाला भेट देणार आहे, तेव्हा आवर्जून नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी माहिती आयोजकांच्या वतीनं देखील देण्यात आली आहे. तर नाशिककरांनो, आज 21 तारीख, 21 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत होमेथॉन हे प्रॉपर्टी एक्सपो डोंगरे वसतिगृह येथे सुरू असणार आहे. तेव्हा या संधीचा जरूर लाभ घ्या आणि आपल्या स्वप्नातील घर किंवा कमर्शियल प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर नक्कीच होमेथॉन या ठिकाणी आपल्याला अतिशय मुबलक पर्याय उपलब्ध असणार आहे. आज इथेच थांबूया. कॅमेरा पर्सन अजिज सय्यदसह मी सुनीता चौहान, डोंगरे वसतिगृह, नाशिक.